जय शंभूराजा मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला सांगतो आत्तापर्यंत सर्वात मोठा डाटा लीक झाला आहे. तुम्हाला माहिती आहे गुगल म्हणा, त्यानंतर इन्स्टा म्हणा, ज्या काही ज्या काही सोशल मीडिया तुम्हाला व्हॉट्सअप म्हणा, ह्या सगळ्याचा डाटा आहे तो बाहेर लीक झाला आहे. आणि याच्यापासून तुम्ही कसं सेफ राहू शकता, तुमचा जे की आहे तो जीमेल हॅक आहे का, तुमचा डाटा बाहेर लीक झाला आहे का, सगळं काय कसं पाहू शकता. आजच्या व्हिडिओ सांगणार आहे सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ राहणार आहे, त्यासाठी लास्टपर्यंत नक्की पहा. आणि कशा पद्धतीतून तुम्हाला कोणत्या सेटिंग करायचं आहे आणि काय चेंज केलं पाहिजे, कशाने तुमचा डाटा आहे तो सेफ राहू शकतो, सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, शेजारची बेल आयकन ऑन करा, म्हणजे तुम्हाला जे व्हिडिओ तुम्ही अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्हाला सुद्धा माहिती माहीत झालं असेल की आत्तापर्यंत सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे की गुगल म्हणा, इन्स्टा म्हणा, फेसबुक म्हणा, ट्विटर म्हणा, त्यानंतर यूट्यूब म्हणा, ह्या सर्वाचा डाटा आहे तो बाहेर लीक झालेला आहे. आणि यांचा डाटा लीक झाला आहे त्यामुळे आपलासुद्धा डाटा आहे तो बाहेर लीक झाला असू शकतो, तुमचा जीमेलसुद्धा हॅक झाला असू शकतो. कशा पद्धतीतून तुम्ही जी की आहे तुमचा जीमेल आहे तो हॅक झाला आहे का नाही ते माहिती करू शकता, ते तुम्हाला सांगतो. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो तुमचा जीमेल I D तो सेफ आहे की नाही तो कसा पाहायचा ते सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की सगळ्यात पहिले तर तुमचा जीमेल I D जर हॅक असेल तर त्याचा तुम्हाला पासवर्ड चेंज करावं लागणार. तीन स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, जसं की तुमचा जर जीमेल हॅक असेल तर त्या पासवर्ड चेंज करावं लागणार आहे. ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो एक लिंक तुम्हाला भेटेल, ती लिंक आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्हाला डायरेक्ट आहे ती टेलिग्रामला जॉईन करून घ्यायचा आहे आणि तेथे तुम्हाला ती लिंक भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करून घ्यायचं आहे, जसं की तुम्हाला इथे दिसत असेल तर येथे तुम्हाला एक माहिती करून घ्यायचं आहे, तुमचा जी की जीमेल I D आहे तो सेफ आहे का नाही ते माहिती करून घ्यायचा आहे. सेफ आहे का नाही माहिती करण्यासाठी काय करायचं आहे, येथे तुम्हाला तुमचा जीमेल I D असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले तर तुमचा जो जीमेल I D असेल तो अशा पद्धतीने इथून टाकून घ्यायचा, थोडासा मी ब्लर केला. त्यानंतर चेकिंगवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही चेकिंगवर क्लिक करशील त्यावेळेस तुम्हाला इथे समजून जाईल तुमचा जीमेल I D तो बाहेर कुठे लीक झाला आहे का नाही. इथे जर तुमचा लीक झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले बघू शकता इथे जर अशा पद्धतीने इंटरफेस आला तर समजायचा तुमचा जो की जीमेल I D आहे तो बाहेर कुठे सुद्धा लीक झालेला नाही. कोणताही तुमचा जीमेल I D असेल तर तुम्ही टाकून इथून सगळ्यात पहिले चेकिंग करून घ्यायचं. दुसरी गोष्ट काय करायचं आहे, त्यानंतर बॅक यायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राम, फेसबुक असेल किंवा इतर कोणतीही सोशल मीडिया असेल त्याचा तुम्हाला सगळ्यात पहिले तर पासवर्ड आहे तो चेंज करून घ्यायचा आहे. पासवर्ड चेंज केल्यानंतर तुमचा जी काय सर्वात महत्त्वाची गोष्ट पासवर्ड चेंज कसा करायचा ते त्याच्यावर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येतो मी नक्की अपलोड करणार. त्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकन ऑन करायची आहे, म्हणजे मी जो काही व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला सांगतो पासवर्ड तर तुम्हाला चेंज करायचं तुमच्या सोशल मीडिया, जसं की इंस्टाग्रामचा सुद्धा डाटा आहे तो बाहेर लीक झाला आहे. गुगल म्हणा सर्वात मोठे जी की आत्तापर्यंत सर्वात मोठा जी की आहे तो डाटा आपला बाहेर लीक झाल्यामुळे तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय करायचं आहे, तुमच्या यूट्यूब म्हणा सगळ्या जे की सोशल मीडियाचं जो की असेल तो पासवर्ड आहे, स्ट्रॉंग पासवर्ड आहे, तो चेंज करायचा आहे. चेंज करण्यासाठी सिम्पल असतं, फक्त तुम्हाला गुगलवर जायचं आहे, जीमेल ओपन करून तिथून तुमची जीमेल I D select करून तिथून तुम्ही तो इझिली चेंज करू शकता. याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर अपलोड आहे, पाहिलं असेल डायरेक्ट आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. पण महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप म्हणा याला सगळा जीमेल I D change करून घ्यायचा आहे ते जीमेल I डीचा पासवर्ड. दुसरी गोष्ट टू स्टेप व्हेरिफिकेशन हे सर्वात महत्त्वाची ही गोष्ट तुम्हाला ऑन करून घ्यायची आहे तुमच्या जीमेल I डीची. त्यानंतर व्हॉट्सअपची सुद्धा ॲड करून घ्यायची आहे, इंस्टाग्रामची सुद्धा ॲड करून घ्यायची आहे. याने की तुम्हाला सांगतो तुमचं जे की जीमेल I D आहे तो पूर्णपणे सेफ राहणार आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचा जीमेल I D तो हॅकसुद्धा होणार नाही आणि तुमच्या जीमेल I डीचा बाहेर डाटासुद्धा लीक होणार नाही. टू स्टेप व्हेरिफिकेशन जर ऑन असेल, जोपर्यंत तुमच्या मोबाईलवर जो कोड येणार आहे तो सांगत नाही तोपर्यंत तो, तो जीमेल I D आहे तो यूज करू शकत नाही. दुसरी गोष्ट व्हॉट्सअपमध्ये सुद्धा तो लॉग इन करू शकत नाही, भले त्याला ओ टी पी जरी भेटला तरी. कालच मी त्याच्यावर व्हिडिओ अपलोड केला आहे. पण महत्त्वाची गोष्ट या तीन गोष्टी तुमच्या मोबाईलमध्ये आत्ताच ऑन करून घ्या, नसतील तर टू स्टेप व्हेरिफिकेशन कसं ऑन करायचं काय याच्यावर सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की अपलोड करेन. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सुद्धा टू स्टेप व्हेरिफिकेशन एक ऑन करायचं आहे. दुसरी गोष्ट जीमेल I D तुम्हाला चेकिंग करून घ्यायची आहे तुमची हॅक झालेली आहे का नाही. तिसरी गोष्ट तुमच्या जीमेल I डीचा पासवर्ड लगेच आता चेंज करून घ्यायचा आहे, कारण की बऱ्याचशाच जणांचे जीमेल I D hack झालेत, कारण की गुगल म्हणा यांचा जो डाटा बाहेर लीक झाला आहे त्यामुळे तुमचा जीमेल I डीचा पासवर्डसुद्धा जो की हॅक झाला असणार आहे. त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे आणि येथून जीमेल I D आहे ती तुमची इथून टाकून तुम्हाला फक्त चेकिंगवर क्लिक करून येथून तुम्हाला समजून जाईल की तुमची जीमेल I D ती बाहेर लीक झालेली आहे का नाही. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हे चेकिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारची बेल आयकन ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ.